आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा ओबीसींची जातनिहाय जनगणना असो, याच्यापेक्षा अजून आक्रमक व्हावा लागेल. साहेब, Maratha ज्या बिहारला नाव ठेवत होतो त्या बिहारमध्ये त्या ठिकाणी ओबीसींची जातनिहाय जनगणना होते. हा तर महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र सांगितलं. मुंबईमधले टिळक सावरकर आगरकरांचं काम करतात, पुरोगामी महाराष्ट्राला बट्टा लावलाय, लक्षात ठेवा. याचा वचपा काढावा लागेल. सरकार कुठे ना Maratha आरक्षणावर काय बोलतंय, ना ओबीसी आरक्षणावर काय बोलतंय. उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून होते, याच देवेंद्र फडणवीसांनी, याच भाजपच्या चेल्या चपाट्यांनी इम्पेरिकल डाटा दिला का महाराष्ट्राला? काय झालं ओबीसी आरक्षणाचं? संभाजी ब्रिगेडची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे, मला माहिती आहे की जोपर्यंत ओबीसींची जातनिहाय जनगणना होणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. मी अजून सांगतो त्याच्या पुढे जाऊन, जर जातनिहाय जनगणना नाही झाली, Maratha समाजाला ओबीसी मध्ये दिलाच पाहिजे, संवैधानिक हक्क अधिकार आहे, सापडतायत नोंदी, पण जर नाही दिलं तर ओबीसींचं सुद्धा आरक्षण रद्द होऊ शकतं. शिंदे, फडणवीस, पवार लक्षात घ्या. शिंदे साहेब सत्तेवर आले, उद्धव ठाकरे साहेब अगोदर होते. आरोग्याच्या प्रश्नाचं काय महाराष्ट्रामधल्या, नोकरीचं काय, जुनी पेन्शन मिळाली पाहिजे म्हणून प्रत्येक सरकारी नोकरदार भांडतोय. कोण बोलताय त्याच्यावर? अजित पवार स्वतःच्या चुलत्याचे होऊ शकले नाहीत, मराठ्यांचे किंवा महाराष्ट्रांचे काय होणार? सगळे गद्दार आहेत, लक्षात घ्या. यांनी महाराष्ट्र बदनाम केलाय, लक्षात घ्या. आणि यांना संभाजी ब्रिगेड जर पेटली तर सुट्टी द्यायची नाही, हेही लक्षात ठेवा. कारण गरज लढण्याची आहे आणि गरज आता जर नाही लढलो तर काही उपयोग होणार नाही. आज कंत्राटी नोकर भरतीचा विषय होता, आमची मुंबईतली टीम मंत्रालयात घुसली, अध्यक्षांनी इशारा दिला, फडणवीस साहेब लगेच घाबरले आणि कंत्राटी भरतीचा GR मागे घेतला. याच्यापेक्षा अजून आक्रमक व्हावा लागेल. साहेब, Maratha आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा ओबीसींची जातनिहाय जनगणना असो, ज्या बिहारला नाव ठेवत होतो त्या बिहारमध्ये त्या ठिकाणी ओबीसींची जातनिहाय जनगणना होते. हा तर महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र सांगितला जातो. फक्त नाव फुले शाहू आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतात. सगळे सत्तेतले मुंबईमधले टिळक सावरकर आगरकरांचं काम करतात, पुरोगामी महाराष्ट्राला बट्टा लावलाय, लक्षात ठेवा. याचा वचपा काढावा लागेल आणि त्याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचा जन्म झालाय.